भाजप पदाधिकाऱ्याच्या घरचं लग्न, मुख्यमंत्री फडणवीस येणार होते, पण तिथे एक बडबोला थेट पंतप्रधान कार्यालयातील म्हणजेच PMOचा सचिव म्हणून वावरू लागला. पण पोलिसांनी काही वेळातच त्याचा हा बनाव हाणून पाडला. पोलिसांनी हा उलगडा कसा केला आणि नेमकं काय घडलं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. सोलापूर धुळे महामार्गावरील एका हॉटेलमध्ये भाजप पदाधिकाऱ्याच्या मुलीचं रविवारी लग्न होतं. या लग्न सोहळ्याला खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार असल्यानं पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त होता. म्हणजे विचार करा, लग्न सोहळा किती मोठा होता. तिथे अगदी निमंत्रणांमध्ये नेते आणि मोठमोठे प्रशासकीय अधिकारी देखील होते. त्यामुळे मुख्यमंत्री येण्यापूर्वी आलेल्या मान्यवरांचा सत्कार सोहळा करण्यात येत होता. यासाठी निवेदकानं दिल्लीतील पंतप्रधान कार्यालयातील सचिव म्हणून अशोक ठोंबरे यांना मंचावरती आमंत्रित केलं. त्यांचा सत्कारही झाला. पण त्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या झोन 1चे पोलीस उपायुक्त पंकज अतुलकर यांना ठोंबरेच्या वर्तनावरती संशय आला. त्यांनी तात्काळ त्याची चौकशी केली. प्रश्नांची उत्तर देताना ठोंबरे गडबडला आणि इथेच त्याचा गेम फिरला. मग पोलिसांनी सूत्र फिरवली. लगेच पंतप्रधान कार्यालयाशी संपर्क साधला. त्यावेळी चौकशीत या नावाचा कोणीही अधिकारी पंतप्रधान कार्यालयात नसल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर पोलिसांनी काही वेळातच अशोक ठोंबरे, वय वर्ष 45, राहणार दिल्ली आणि मूळचा उंड्री, तालुका बीड असं तोतयाचं नाव आहे. तर विकास प्रकाश पंडागळे, जो पुण्यातील कोंढवा येथील मूळचा रहिवासी आहे, असे अंगरक्षकाचं नाव आहे. हेच अशोक ठोंबरे PMO मधील सचिव म्हणून वावरत होते, तर विकास पंडागळे त्याचा अंगरक्षक म्हणून वावरत होता. पण पोलिसांनी भंडाफोड केल्यानंतर या दोघांविरुद्ध छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील MIDC Waluj police ठाण्यामध्ये गुन्हा नोंद झालाय. लग्न समारंभातील सत्कार सोहळ्यात त्याचं नाव पुकारताच अन्य अधिकाऱ्यांना संशय आल्यानं हा भंडाफोड झाला. दरम्यान या तोतयांचं बीड आणि पुणे कनेक्शन समोर आले. एवढंच नाही तर ठोंबरेंसोबत त्याच्या कारमध्ये पंडागळे होता, जो स्वतःला ठोंबरेंचा अंगरक्षक सांगत होता. दोघांना पोलीस ठाण्यामध्ये नेत त्यांची चौकशी केली असता तो सचिव म्हणून फसवणूक करत असल्याचं उघड आलं. त्याच्या वाहनातून भारत सरकार असं लिहिलेलं बोर्डही जप्त करण्यात आलाय. विशेष म्हणजे या दोन्ही तोतयांपैकी totaya अधिकारी बनून वावरणाऱ्याचं बीड कनेक्शन समोर आलं. कारण अशोक ठोंबरे हा मूळ बीड तालुक्यातील उंड्रीचा रहिवासी आहे. सध्या मात्र तो दिल्लीतील सदर बाजारातील केंड फ्लोर इथे राहत होता. तर त्याचा अंगरक्षक म्हणून वावरणारा पंडागळे पुण्यातल्या कोंढवा खुर्द मनीष पार्क इथला रहिवासी आहे. तरी पोलिसांच्या सतर्कतेमुळे बडा अधिकारी असल्याचा बनाव रचून राजकीय नेत्यांच्या बड्या लग्न सोहळ्यात वावरणारे दोघांचा भंडाफोड झालाय.